जो प्रवासी इधर से चलते ना, उनका तू जीव धोक्यात टाकतोय, समजलं ना?
सुनना भाई,
तू हे जे नशा करतोयस ना, त्याच्या ह्याच्यानंतर जो रिक्षा चालवतो त्याच्यानंतर जे प्रवाशांना त्रास होणार आहे ना.
हिंदी में बोल, हिंदी में बोल भाई.
का तू कुठे राहतो रे तू? हिंदीमध्ये कशाला बोलू?
मारतो कशाला तू?
हिंदीमध्ये कशाला बोलतो कशाला?
मारतो कशाला तू?
हा बोललास ना मराठीत, मराठीत बोललास ना, मराठीत बोललास की नाही?
मारतो हा तू मारतो कशाला तू? हा तर हिंदी मध्ये बोल.
काय करतोय ते सांग. एक मिनिट थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
उभा आहे इथं, उभा आहे इथं, उभा आहे.
काय करतोय उभा आहे? हे काय?
हा
एक थांब एक मिनिट, सोड सोड सोड, एक मिनिट सोड, हात सोड, हात सोड,
व्हाईटनर.
हात सोड
सोड सोड, हात सोड, हात सोड, हात सोड बोललो ना.
भाई, हात मत छोड़. हा
अरे सोड रे, सोड, हात सोड,
हात छोड़ मत भाई, पहले बोल रहा भाई.
सोड रे. हे बघा, हे आहे व्हाईटनर. काय असतं हे? हे आता हे अंमली पदार्थ पिऊन हा लोकांचा जीव धोक्यात, पोलीस प्रशासन येत नाहीये. असे नशा करून जर प्रवाशांचा जीव काही आहे इकडे, असे रिक्षा चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालून हे असं खेळतात प्रवाशांच्या जीवाशी, त्यांना काय करायचं? थांब ना जरा, थांब ना.
थांबलोय भाई.
आणि पोलीस प्रशासन आणि इकडचे जे रिक्षा पार्किंग करणारे आणि रिक्षा स्टँडचे जे हप्ते घेणारे असतात, यांनी यांना डोक्यावर चढवून ठेवलेलं आहे. अशा लोकांना इकडे उभं काय करतात? हे जे नशा करून जर समजा कुठली अपघात घडला तर त्याला जबाबदार कोण असणार? मोठा विषय आहे. सर्वांनी याची लक्ष घ्या, दक्षता घ्यावी. आणि अशा लोकांना तर चापाक आम्ही देणारच आहे. पण सर्वांना माझी विनंती, अशा लोक आम्ही याला पोलिसांच्या ताब्यात आता करणार आहे. काय तुम्हाला काय बोलायचं? बोलो विवेक भाई.
नमस्कार, मी समाजसेवक विवेक राय. आता हा हा माणूस असं जर व्हाईटनर आणि हे काय अंमली पदार्थ घे- घेऊन घेऊन जर रिक्षा चालवणार तर याच्यामध्ये रिक्षा चालका चा- चालकांनी जे आम जनता आहे त्याचा जीव धोक्यात टाकतोय का नाही? एवढे लोक आहेत तिथं. आता एखादा अपघात घडला त्याचा जबाबदार कोण? आता आम्ही अर्धा तास झालाय, शंभर नंबरवर कॉल केलाय, मॅडम मॅडमनी एकशे तीन नंबरवर कॉल केलाय, पण अर्धा तास झालाय. बाजूला अ, एक किलोमीटर पण नाही आहे चिरागनगर पोलीस स्टेशन, आतापर्यंत कोणही नाही आलाय. दुसऱ्यांदा पण कॉल केल्यानंतर अजून कोण कुठलाही पोलीसवाला आला नाहीये. मग असे माणसांना कसं, त्यांच्यासाठी कसा व्यवहार करावा आपण?
आणि वरून दादागिरी करतोय आमच्यावरच. हिंदीमध्ये बोल, मराठीमध्ये नको बोलू.
तुम्ही काय केलं काय?
आता तुझी मराठी आली की नाही बरोबर?
हा तुम्ही केलं काय ते विचारतोय.
तू इथे राह. तू नशा करून रिक्षा चालवतोय.
हा नशा आता चालत आहे का? मी आता हॉस्पिटल मधून आलोय.
कुठल्या हॉस्पिटलमधून आला
हा मी आलो हॉस्पिटल मध्ये, तुम्हाला काय दाखवू? मी दाखवणार.
तू? इथे रिक्षा चालवत नाही.
आ- आता आता चालू, आता सध्या चालवत आहे, चालवतोय सध्या चालवत आहे, आता चालवतोय मी.
हा, आता नशेमध्ये आहे, तुला समजत.
आता नशेमध्ये आहे ना.
तू लोकांचा जीव धोक्यात घाल.
बोला मन कमानी में नशा नहीं चलेगा.
तुम्ही रिक्षा चालवा ना, रिक्षा चालवा, तुम्हाला कोणी अडवलंय?
सीधी सी बात.
आता एवढ्या घटना घडतायत, बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या शाळेमध्ये,
हाँ तो
अभी कल को ये नशा करके
ए गप्पर, अरे इज्जत मध्ये राहा, माहिती आहे तू कोण आहे शान्या, समजला ना? उभा राहा ना, थोबाड फोड.
बेचने वाले को पकड़ भाई, बेचने वाले को पकड़.
बचने वाला मिलेगा तो मैं उसको पकड़ूंगा. आवाज बंद कर, आवाज बंद कर, ज्यादा चिल्ला मत.
अभी अभी तू सब बताएगा बेचने वाले से कहाँ से ला रहा है.
चोरी ऊपर से सीना चोरी कर रहा है क्या?
काय का चोरी कर रहा है?
हा बघा याची याची दादागिरी बघा.
काय का चोरी कर रहा है? काय का चोरी कर रहा है? हाँ, काय का चोरी?
याला वाटतं मी काय चुकी नाही केली आहे, गलत नाही कर रहा, इसको लग रहा है.
हाँ,
उद्या एखादा अपघात घडला आणि रेप वगैरे होण्याची शक्यता आहे, हेच चान्सेस आहेत ना.
हा आता रेप झाला किंवा काय झालं, बलात्कार झाला, ह्याला कोण जबाबदार असणार आहे? आणि यांची मजुरी बघा, दादागिरी आपल्यावरच करतोय. स्थानिक जनतेने ही लक्ष घ्यावी, अशा लोकांचा व्हिडिओ बनवून पोलिसांच्या ताब्यात करावं यांना. अशी जी कोण लोक दिसतील ना.
कॉलर छोड़ भाई, कॉलर छोड़ के बात कर इज्जत से.
हा तू दाम, हा हा बाबा, हा हा थांब ना, हा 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 थांब थांब, हा कर करतो करतो थांब.
हाँ, जो करने का तेरे को वीडियो निकाल, कॉलर निकाल के बात कर. कैसा बात करायचं कर. हाँ कर.
पोलिसांना बोलवलंय ना, कुठे आहेत पोलीस?
हाँ बोलो.
पोलीस कुठे आले विचारा, फोन करा. एवढी दादागिरी करू नको मित्रा, समजलं ना?
हे शंभर नंबरवर तिसऱ्यांदा कॉल होतोय.
मी भाईगिरी केलंच नाही.
काय तुम्ही असं नशा करून चालवतोय रिक्षा, त्याला कोण काय बोलत नाही.
हा, गाडी चालवत नाही आता सध्या. आता गाडी सध्या चालवत नाही मी.
आता चालवत नाही, नंतर चालवतो.
हा हा नंतर चालवणार ना.
नशा करूनच चालवतो का?
होशमध्ये ये आता.
दहा जण तुझ्या आता सांगतील सगळं.
मॅडम, तुम्हाला आम्ही तिसऱ्यांदा कॉल
सांगतील ना,
चालवतो की नाही रिक्षा?
करतोय. तो नशा करणारा माणूस तिथे दादागिरी करतोय.
चालवतो ना. हा, चालतो ना.
हा हो, नशा करून रिक्षा चालवतो की नाही?
व्हिडिओ अजून कुठला कोपर पोलीस स्टेशन आमच्या इथून
बहुत टाइम से
चुकीचं आहे की नाही?
पाचशे सातशे मीटरवर आहे.
इकडे
जो चल रहा है उसकी वजह से
पण आतापर्यंत
इकडे एक मिनिट, इकडे
तो नहीं करता.
कोणच आला नाही मॅडम.
या, इकडे इकडे एक मिनिट, इकडे.
अर्धापेक्षा जास्त वेळ झालाय.
जमा करवा
हा असा रिक्षा चालवतोय, तुम्ही यांना कसं काय हे करताय?
मॅडम, तो दादागिरी दाखवतोय इथं.
प्रवासांचा जीव धोक्यात घालून रिक्षा चालवतोय हा असा नशा करून, तुम्ही लोक त्याला बढावा देतायत.
आता आता आम्ही पकडून ठेवलंय त्याला कमानी फिनिक्स मॉलच्या मागे.
लक्ष द्या अशा लोकांवर. कुठे काय चुकीचं घडलं ना त्याला पण जबाबदार आपणच असणार आहे. हा, आपले सगळे नागरिक झोपलेले आहेत.
पहिला पहिला कुठं होतं? आम्ही लोकांना त्रास होतोय भाई,
कितना मारेंगे
हा?
आम्हा लोकांना त्रास होतो, तुम्ही कुठे आहे?
उतर जाएगी
आता तुला तुला कुठला त्रास झाला रे?
आता दिसतंय. मला लई त्रास आहे भाई, लई त्रास आहे भाई.
काय त्रास आहे? लय त्रास आहे म्हणून
हा
त्रास सांग तरी,
नशा करतोय का?
मन मन
सांग, ये तुझा
त्रास सांग तरी, काय त्रास आहे?
हा त्रास आहे
त्रास सांग, ये
त्रास सांग.
मला.
हा, सांग ना, सांग सांग ना मग.
सांगणार मी, सांगणार. साहेब येऊ द्या कोण तर, सांगणार.
हा येऊ, साहेबांना सांगणार ना.
हा
ठीक आहे,
हा,
सांगणार.
ठीक आहे,
व्हिडिओ काढताना काढा, सांगणार. मला पण त्रास आहे.
आहे ना, ठीक आहे.
आहे.
चौकीमध्ये सांगा तुझा त्रास, तुझा त्रास मस्त तिकडे दूर करतील, सगळ्या समस्या दूर होतील तुझ्या.
हा सांगणार ना भाई. हा आता सध्या गप्प बसला आता.
का गप्प बसला? तू चुकी नाही केली आहे ना?
काय करतात आता? चुकी नाही केली ना मी.
नाही केली ना?
हा हाय.
ती बाटली कुठे? हे काय, हे काय, हे चुकी नाही
आहे आहे आपल्याकडे औषध आहे.
हा बस आहे.
काय? हे औषध आहे, हॉस्पिटल मधून आणलंय.
हॉस्पिटलमधून औषध आणलंय.
हे हॉस्पिटलमध्ये भेटतं का औषध? काय औषध आहे हे? सांग ना, कसलं औषध आहे? उभा राहायचं का? उभा राहा, जाऊ नको कुठे.
बरोबर आहे भाई.
काय आलं, पोलीसवाले कुठे आले? एक तासापेक्षा जास्त झाला. शंभर नंबरला आणि एकशे तीन ला कॉल केलाय, अजून पोलिसांचा पत्ता नाहीये. अहो साहेब, काय इथे मोठी घटना घडल्यावर तुम्ही येणार आहेत का?
तासभरपेक्षा जास्त झालंय.
एवढं इथे बघा, इथे अंमली पदार्थ पिऊन रिक्षा चालवतोय, एवढी मोठी मुंबई सारख्या ठिकाणी.
पहले पकड़ना चाहिए था.
अरे हम लोग खड़े थे, नशा करके रिक्शा चला रहा है.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
अरे बहुत पहले से करते हैं.
अरे वो पण तसंच
स्टेशन लगा त्याला त्रास होणार ना, तो आपला नशामध्ये तो गाणं चालवणार
बाकीचे बसते त्याला त्रास होणार ना.
एरिया में नाइन्टी टक्का हो गया.
पत्ते पत्ते
नजर बाहर होता है.
परेश भाई.
मैडम आप
रास्ते में रोड पे रिक्शा में नहीं पीने का, ये सब क्या लेके बैठा है?
हाँ, मैं साइड पे मैं सिर्फ देखने आया इधर क्या मैटर चालू हो, दूसरे का मैटर इधर मेरे को घसीटती है.
में जाती है.
दूसरे का मैटर घसीटती है. तुम अतीक का नाम लेने लग गए, अभी मेरा नाम लेने लग गए.
ये बाइक किसका है वो?
ना, त्यांना सांग तुझं काय त्रास आहे. हा, ते मस्त डॉक्टर आहेत, ते बोलवून घेतील डॉक्टरला, स्पेशलिस्ट. काय असतं हे? काय काय?
नहीं
पी रहा है करके बोला हमारा ध्यान
हा?
अभी आया मैं,
नहीं पीने का ना भाई इधर,
काय
अभी आया मैं. मैं बात बोलता ना, तुम प्यार से तो नहीं पीने का तो मैं चले जाता हूँ.
नहीं बोला तेरे को? नहीं बोला
मेरे को क्या बोले? मेरे को बोले नहीं ना, मेरे को बोले नहीं, मेरे को बोले नहीं, नहीं बोले मेरे को.
तेरे को बोला इधर से निकल बोला, निकल बोला तो निकला क्या?
सिर्फ
रिक्शा चलाने का, मैं रिक्शा चलाता हूँ, मेरे को भी है.
हाँ, मैं रिक्शा चलाता हूँ ना भाई, अभी नहीं चला रहा हूँ ना मैं, अभी खड़ा हूँ मैं, बस अभी मैं अपना खड़ा हूँ मैं.
हाँ, तो ये पी के चलाएगा?
अभी ना रिक्शा है मेरे पास ना कुछ है, बस तुमने पकड़ा नशे के थ्रू पकड़े हो, सही है.
तुझं म्हणणं आहे आता मी रिक्षा चालवत नाहीये, पण नंतर मी चालवणार, चालवणार ना, पण हे नशा करणं हे गुन्हा आहे.
चालू ना आता नाही चालवणार ना भाई,
पुलिस कभी अच्छे अपने वक्त पे आएगी क्या?
हा,
<laughs> अपने वक्त पे नहीं, वो अपने वक्त पे आएगी.
नशा करून कसं चालवणार भाई?
अपनी का दुश्मनी ना उसने एक ही
झालं चालवणार.
नहीं नहीं, गलत है भाई, सही बोले.
नशा कर बाद में करना है रात को.
बदलापुर में हुआ. हाँ, अपने घर पे कर. जब पूरी घटना घट जाएगी तब पुलिस आएगी.
बंद कर व्हिडिओ, बंद कर. आने दा पोलीसवाले आले. बोलायला तुमचा नंबर दिला म्हणजे
तो लाईव्ह चालू था मला.
लाइफ में सब देख वीडियो भी बन रही है, वो फोन में बनी हो, लाइव लाइव वीडियो.
लाईव्ह है, वीडियो भी बन रही है ना.
नहीं पीने का ना भाई रिक्शा में, घर पे अपना
लेडीज लोग छोटी बड़ी लेडीज लोग जेंट्स लोग घूमते रहते हैं रिक्शा में.
तुम किसी के ऊपर ऐसा गलत लैंग्वेज डाले नहीं, अपन खुद कोऑपरेट कर रहे थे. इधर घूमते रहे, समाज वाले हम ही लोग हैं. आज हम लोग को ही तो टॉर्चर.
हाँ, और तुम ही कर रहे.
कौन दिया तुमको? कौन दिया ये तेरे को?
आज आज ये मैं खरीद के लेके आया मैं.
कहाँ से मिलता है? दिखा चल.
ये हाँ उधर कुर्ला स्टेशन पे मिलता है, कुर्ला स्टेशन पे मस्जिद बंदर में मिलता है.
अरे
मैं सी एस टी जाके आया, मेरे पास टिकट है.
पुलिस को बताने का किधर मिलता है ना, पुलिस लोग को बताने का, उन लोग को पकड़ेंगे.
हाँ, वो सब तूने तूने बोला ना, तूने बोला ना बेचने वाले को,
बताने का वो कुछ नहीं करेंगे.
हाँ, पकड़ेंगे सब, बेचन बीचन सबको पकड़ेंगे.
तो सब आएगा अभी.
रुकना इधर, काय को उधर इधर करता है, इधर रुकना है. सुन मेरी बात, क्या बोल रहा हूँ मैं. तुम लोग को ऐसा बेच रहे ना जो उसकी पूरी मालूमात ना पुलिस वाले को देने का, पुलिस वाले उनको पकड़ेंगे तो तेरे को
मैं मेरा फोटो लेके क्यों मालूमात कर रहे? इससे पहले क्या मालूमात नहीं दी क्या आप लोग को?
असली मालूमात आमच्या समोर तुला पकडला.
खुलेआम क्यों पी रहा है दोस्त? खुलेआम क्यों पी रहा है?
भाई खुलेआम नहीं पी रहा हूँ भाई, मैं खुलेआम नहीं पी रहा हूँ भाई मैं.
हे पब्लिक प्लेस आहे, पब्लिक प्लेस. हे काय मग? हे हे काय
खुलेआम पी रहा है, तू कहाँ का पी रहा है?
वो तुम मेरे को पकड़ के लेके आए ले, पकड़ के लेके आए ले भाई,
क्या है ये? ये खुलेआम नहीं है, ये क्या है?
सुनना, मेरे को वो सब मत बता.
पकड़ के लेके आए ले, साइड में बैठा था मैं.
हाँ देख, तेरा वीडियो है, देखते वक्त वीडियो है तेरा.
ये मैं क्या बोलता हूँ, ये देखिए, ये ये कौन कर रहा है? मैं कर रहा हूँ.
हम्म हम्म
हाँ, क्या है ये? पब्लिक प्लेस है ना,
इतना तेरे लिए काफी है,
भाई
पब्लिक प्लेस है.
इतना तेरे लिए काफी है.
काफी है.
दाखवा त्याला, मोबाईल मध्ये दाखवा.
हे बघा,
थोड़ा और आगे करो ना.
हम्म.
बाइक ना कहीं आए.
आता
मी नंबर दिलाय ना तुमचा, परत कॉल करतो.
खुलेआम.
माझा नंबर द्या, माझा नंबर आहे
ये बाहर नहीं लाने का, नहीं पीने का ये वाला ना, तुम पीते हो तो नहीं.
मुंबई मुंबई
माझा नंबर द्या त्यांना, फोन करतो तुम्हाला.
अरे यही बंद करो बेंचो, शेयरिंग बंद करो बेंचो की सही नहीं इसके अंदर.
शेयरिंग में कैसे आपने लोग आते जाते पब्लिक लोग हैं
ऐसा है मालूम है क्या?
अरे दो दो रुपए के लिए बहन गाली देते औरत लोग को, मालूम है क्या तुम लोग को? तुम लोग तुम लोग चोर है क्या तुम लोग?
नहीं तो अभी सब बंद होएगा, अभी सब बंद होएगा.
तो आप जाके तो आप बोलो नहीं.
मैं बोलता ना, सब शेयरिंग वाले मादर चोर है सब. मैं तो मुंह पे बोलता हूँ लोग के
नाही नाही, रिक्षा रिक्षामध्ये हे पिऊन नाही चालवायचं ना भाऊ गाडी.
दो रुपए कमरे का बहन छोड़ते नहीं लगे और सुनना,
हाँ है इधर ही है, जिंदा हमारा नहीं.
काय आलं काम नाही,
हाँ इतना तक तो दारू तो
सुंदरबाग की औरतें लोग ना बहन लोग छोड़ते नहीं तभी शेयरिंग वाली बता रहा हूँ मैं.
काय आलं भाऊ? नाही राम, काय झालं नाही ना?
ना जोड़े पे छोड़ेंगे, दुर्गा पे छोड़ेंगे,
थांब, राहून दे त्याला, इथे राहून दे.
हाँ,
ये ले गुलाब दे रहे,
ये मैं
छोड़ते नहीं लेडीज लोग को बहन लोग.
ये इधर आ.
गुलाब उधर रखा है.
चलो बनाओ मैं वो चिराग नगर पुलिस स्टेशन का भी ले.
बिल्कुल नहीं डर बनाने का ना, मैं बोल रहा था मेरी बात सुन, बनाने का इनकी माँ की चिन्ह बनाओ, मैं बोल रहा इनका बनाओ.
हरीश भाई निकालो ना.
आप जूने आदमी इधर के यार, तुम ठंडे हो गए.
ठंडे का सवाल नहीं उठता है. मैं क्या बोल रहा हूँ, बनाने ले लो का बनाओ,
जूने आदमी.
हरीश भाई
हाँ.
लेडीज लोग छोड़ते नहीं बेंचों लाके इधर.
नमस्कार, मी नमस्कार, मी समाजसेवक विवेक राय. महाशक्ती अ, Manse चे उपचिटणीस संतोष दरवेश आणि या ठिकाणी आम्ही एका रिक्षा चालक, रिक्षा चालक म्हणजे इथला स्थानिक आहे, तो अंमली पदार्थ घेऊन बिंदास रोडवर नशा करत होता. आणि गेल्या एक तास आधी मी शंभर नंबरवर कॉल केला होता. एक किलोमीटरचा कमी अ, घाटकोपर पोलीस स्टेशन आहे. आताही तीन वेळा कॉल केल्यानंतर आणि ही मॅडम, ही लेडीज बाई सातपुते ताईंनी पण तिथं कॉल केला एकशे तीन नंबरला, पण आताही कुठलाच पोलीसवाला कि- किंवा त्यांचे कुठलेच अ, अधिकारी, कुठलाच माणूस अजून आलेला नाहीये.
मदत पक्ष आलेला नाही.
एक तासापेक्षा जास्त झालेला आहे. आणि असं जर आपल्याला अ, पोलिसांकडून सहकार्य भेटत असेल, मग अशा लोकांचं काय होणार पुढं, त्या- त्यांचा त्यांनाच माहित आहे.
अशा घटना घडतायत, बलात्कार होत आहेत आणि अशा गोष्टी घडतात, या कशामुळे घडतायत? हे असे नशा करून लोकांच्या डोक्यामध्ये विचार वेगळे येतात आणि ते असे क्राईम करतात आणि मग आपण नंतर क्राईम झाल्यानंतर कॅन्डल लावणार आणि ते अहो, कशाला पहिलाच धरा ना
आणि
अगोदरच अगोदरच सगळ्यांना
यांना.
आता एक तास झालंय, आता एक तास झालाय, आता कुठलाच पोलीसवाला आला नाही.
समजवा, नीट राहावं ना.
आता इथंच कुठं काहीतरी झालं असतं, लगेच पाच दहा मिनिटात पोलीस अधिकारी वगैरे आले असते.
एका रिक्षामध्ये चार चार जण, चार चार पॅसेंजर भरणार आणि समजा रिक्षा पलटी झाली, त्याला जबाबदार कोण?
पण यांना
इथे ट्रॅफिकवाला लक्ष द्यायला नाहीये. ट्रॅफिकवाल्यांना पण काय भेटतंय काय माहिती नाही आम्हाला. पोलीस घाटकोपर पोलीस स्टेशन आहे इकडे, ते पण जवळ आहे, अगदी पाच दहा मिनिटं अंतरावर आहे, तरी त्यांना इकडे पोहोचायला एवढा वेळ का लागतोय हे आम्हाला कळत नाहीये. आता इथे कुठे दुर्दैवी घटना घडल्यानंतर तरच तुम्ही येणार का, तरच तुम्ही जागे होणार का, हा प्रश्न उद्भवतोय.
इथं जाणारी येणारी शाळा म्हणजे जाणारा येणारा मार्ग आहे, तिथं जवळपास चार ते पाच शाळा आहेत आणि इथून लोक जात येत असतात. तुम्ही बघा, चोवीस तास कमानीला ट्रॅफिक असते. त्याचं पण रिझन तिथं ते अनलिगल पार्किंग आहेत ना कमानीमध्ये, फिनिक्स मॉलच्या जवळ इलिगल पार्किंग वर आहेत, त्याच्यामुळे जाण्या येण्यासाठी पण अडथळा होतो, ट्रॅफिक निर्माण होतो.
अबे इतना बिल्ला देख रहा है भाई, देख के.
पण इथं कुठलंच प्रशासन काही काम करत नाहीये. आणि हे बघा, याला मार्क बघा.
त्याच्यावर याला कुठलीच पश्चाताप नाहीये की आपण काय केलंय इथे, कसलंच काय नाही. निर्लज्ज सारखा समोर कॅमेरा समोर असा तोंड दाखवतोय जसं मी मोठा जंग जीत के आया मैं, वैसा बहुत बड़ा जंग जीत के आया भाई मैं इधर रुका है, इसको क्या करना है इसको मालूम है. मेरे को पुलिस स्टेशन में क्या करेंगे, दो झापड़ा मारेंगे, छोड़ेंगे मेरे को.
छोड़ेंगे भाई तुम्हें, उधर भी केस बनता है, उधर भी छोड़ते नहीं है.
पण तुला बनेगा, मतलब तुला माहिती आहे, तुला एवढा कॉन्फिडन्स आहे, केस बनते तरी मी असा
आणि तो एवढं कॉन्फिडन्सनी बोलतोय, तो एवढा कॉन्फिडन्सनी बोलतोय की मला सोडा, ज्यांनी जो विकतोय त्याला पकडा.
तो मैं नहीं कर रहा खुलेआम, वो तुमने बनाया है, मेरे को बुला के इधर.
मैंने बनाया ती भेटा भेट
म्हणजे त्याला हे पण माहिती आहे की कुठून भेटतंय आणि तो कुठून येत- आणतोय.
पण आता यापुढे बघायचंय की आपलं प्रशासन याच्या पुढे कसं काय वागणार आहे यांचं सांगते, कारण का तो डायरेक्ट बोलतोय आम्हाला पिणाऱ्या लोकांना सोडा पण विकणाऱ्या लोकांना पकडा.
तो समझेगा सब क्या बनाया ना.
आता कोण पकडतोय, आता घाटकोपर पोलीस स्टेशनचा किती याच्यावर सहकार्य भेटतोय ते आपण बघू.
अजून याच्या खिशामध्ये भरपूर काय अंमली पदार्थ आहेत. सध्या मी हे काढलेलं आहे. हा म्हणतो मी रिक्षा चालवत नाही आता. आता सध्या मी उभा होतो, उभा होता पब्लिक प्लेस मध्ये आणि असा नशा करणं योग्य आहे का?
पोलीस कुठे आहे? Yeah.